नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण खास डब्यासाठी मुगाच्या डाळीची सुक्की भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. मुगाच्या डाळीची भाजी बनवण्यासाठी इथे मी स्टीलच्या कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं, आता यामध्ये सर्वात आधी आपण जिरं मोहरी घालून घेऊया. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये मी तीन चार लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. तुम्ही इथे लसूण आणि आलं कुटूनसुद्धा वापरू शकता. मी इथे फक्त लसूण घातलेला आहे. त्यानंतर चुटकीभर हिंग घातला. आठ दहा मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, बारीक चिरलेल्या या मिरच्यासुद्धा घातल्या. दहा बारा कढीपत्त्याची पानं घालून घेतलेले आहेत. व्यवस्थित फोडणी मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी आता एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर कांदा आणि टोमॅटो मी इथे सोबतच या फोडणीमध्ये घालते. आता कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घेऊया. कांदा टोमॅटो परतून घेतल्यानंतर यावर थोडं मीठ घालते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजायला पाहिजे म्हणून. तर साधारण एक मिनिट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता कांदा टोमॅटो थोडे सॉफ्ट झालेले आहे. यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा मी इथे मसाला घातलेला आहे आणि एक चमचा साधारण धणे पावडर घातली. आणि आता पूर्ण भाजीसाठी आपल्या चवीप्रमाणे इथेच मी मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता घालून घेतलेले मसाले व्यवस्थित कांदा टोमॅटोसोबत मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये मी मुगाची डाळ घालते आहे. तर एक छोटी वाटी इथे मी मुगाची डाळ साधारण पंधरा ते वीस मिनिटं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत घातलेली होती. आणि आता ही संपूर्ण भिजवून घेतलेली डाळ या कांदा टोमॅटोसोबत आपण इथे घालून घेऊया. आणि आता व्यवस्थित परतून घ्यायची आहे. साधारण मिनिटभर इथे आपण ही डाळ परतून घेऊया. डाळ भिजवलेली आहे त्यामुळे शिजायला वेळ कमी घेते आणि भाजी पटकन तयार होते. आता यामध्ये आपल्या अंदाजाने पाणी घालायचं आहे. तर साधारण ही डाळ डुबेल किंवा पाण्यामध्ये बुडेल एवढं मी इथे पाणी घातलेलं आहे. डाळ भिजवलेली आहे त्यामुळे शिजण्यासाठी पाणी थोडं कमी लागेल आणि भाजी पटकन तयार होईल. जर डाळ तुम्ही फक्त धुवून लगेच घालत असाल तर पाणी थोडं जास्त लागू शकतं आणि त्यासाठी वेळही जास्त लागू शकतो किंवा डाळीच्या क्वालिटीनुसार सुद्धा इथे पाणी कमी अधिक होऊ शकतं. आता मला थोडी मऊ शिजवायची आहे डाळ म्हणून इथे थोडं पाणी मी वाढवून घेतलेलं आहे. आता या कढईवर अगदी पक्कं असं मी झाकण ठेवते आहे.
साधारण मिनिटभर मी इथे झाकण ठेवलं आणि तुम्ही पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. एक वेळा भाजी मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया. त्यानंतर आता इथे झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवत असताना अशी थोडी जागा ठेवायची आहे जेणेकरून हे पाणी उतू जाणार नाही, बाहेर जाणार नाही, म्हणून थोडी मी इथे जागा ठेवलेली आहे. अगदीच घट्ट झाकण ठेवलं तर एखाद्या वेळेला पाणी उतू जाऊ शकतं. आणि आता इथे साधारण दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पाणी बऱ्यापैकी इथे आटलेलं आहे, थोडं पाणी आहे. आता इथे गॅस थोडा मोठा केला आणि हे पाणी आटवून घेतलं तरी चालेल. अगदी हलक्या हाताने मी इथे डाळ परतून घेतलेली आहे, भिजवलेली आहे डाळ, त्यामुळे लवकर शिजते आणि थोडी मऊ शिजते. मला इथे भाजी थोडी मऊच करायची आहे. तर तुम्हाला जर मोकळी, अगदी मोकळी दाणा दाणा भाजी आवडत असेल तर तुम्ही तो थोडं पाणी कमी अधिक करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. भाजी छान शिजलेली आहे. यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे. मस्त हीट सकाळच्या घाईमध्ये dabyasathi bhaji बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.